समाजवादी पार्टीच्या महिला जिल्हाध्यक्ष यांना जिवंत जाळून मारण्याची धमकी, संबंधितांवर कारवाई व्हावी, महिला जिल्हाध्यक्ष यांची निवेदनाद्वारे मागणी. नशेच्या आहारी जाऊन अश्लील शिवीगाळ करून समाजवादी पार्टीच्या महिला जिल्हाध्यक्ष श्रीमती उमाताई बोचरे यांना जिवंत जाळण्याप्रकरणी धमकी देणाऱ्या विरुद्ध कडक कारवाई करावी अशा प्रकारचे निवेदन आज नांदुरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांना दिलंय. दिलेल्या निवेदनात नमूद केलंय की दिनांक तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी अडीच वाजताच्या दरम्यान समाजवादी पार्टीच्या महिला जिल्हाध्यक्ष यांना चांदूर बिस्वा रोडवर वडनेर भोलजी येथील गैरहजर अब्दुल हमीद अब्दुल वासित वकील खा एहस खा अमजद बेग मिर्झा उपसरपंच वडनेर भोलजी यांनी गैरकायदेशीर मंडळी जमवून दारूच्या नशेत आहारी जाऊन अश्लील शिवीगाळ करून जिवंत जाळून मारण्याची धमकी दिली. तसेच वडनेर भोलजी येथील समाजवादी पार्टीचे कार्यालय व मला जिल्हाध्यक्षसहित आग लावून आम्ही वर्चस्व टिकू देणार नाही. तसेच ऑफिसमध्ये बसल्यास त्यांना इशारे करून म्हटलंय की हमारा बात क्या बाल उखाडोगे, यामुळे पवित्रतेचा भंग होत आहे. तरी संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी महिला जिल्हा अध्यक्षा उमाताई बोचरे यांनी निले दिलेल्या निवेदनातून केली असून त्याच्या प्रती वरिष्ठ अधिकारी यांना पाठवले.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.